भारतीय संविधानाला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजेच संविधानाचं हे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त लाखांदूर येथील the Buddhist international school आणि संविधान प्रचारक लोक चळवळ मुंबई, बुद्धविहार समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने चार दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन, संविधान प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन लाखांदूर येथील the Buddhist international school या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात संविधानाबद्दल इत्यंभूत सर्व माहिती देण्यात येईल. अगदी कलम वाईज, संविधानातील कलम वाईज चर्चा करण्यात येईल. त्यानंतर संविधान सन्मान शोभायात्रा शेवटच्या दिवशी काढण्यात येईल आणि सव्वीस तारखेला संविधान दिनी दुपारी चार तीन वाजता ह्या कार्यक्रमाची सांगता होईल. ह्या कार्यक्रमामध्ये विशेषतः ज्युनियर कनिष्ठ महाविद्यालय आणि महाविद्यालयीन तरुण तरुणी आहेत किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी पूर्णवेळ उपस्थित राहून संविधानविषयक संपूर्ण माहिती घ्यावी असे त्यांना माझ्यातर्फे मी आवाहन करीत आहे. त्याचप्रमाणे संविधानप्रेमी जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांनी ह्या कार्यक्रमाला हजेरी लावून संविधानात्मक आपले अधिकार कोणते आहेत आणि आपले कर्तव्य कोणते आहेत आणि त्या अधिकारांचा उपयोग कसा करावा याची माहिती जाणून घ्यावी असं मी आवाहन सर्व संविधानप्रेमी नागरिकांना, विद्यार्थ्यांना, तरुण तरुणींना आवाहन करत आहे.
हा कार्यक्रम किती तारीख ते कितीपर्यंत आहे आणि ठिकाण कोणतं आहे?
हा कार्यक्रम लाखांदूर येथील the Buddhist international school या ठिकाणी आहे. दररोज दुपारी दहा ते पाच अशी या कार्यक्रमाची वेळ आहे आणि तेवीस, चोवीस, पंचवीस नोव्हेंबर या दिवशी संविधानात्मक बाबीवर कार्यशाळा होईल. सगळी चारशे अठ्ठेचाळीस कलमाबद्दल इत्यंभूत माहिती देण्यात येईल आणि शेवटच्या दिवशी संविधान शोभायात्रा लाखांदूर शहरामधून काढून जनजागृती करण्यात येईल.